इथे मी एक बोल घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण इथे 1 कप मी बेसन घेतलेलं आहे, ते टाकते. त्यामध्ये मी साधारण 1 कप दही टाकते. आता मी यामध्ये इथे 1 चमचा आलं व हिरवी मिरची क्रश करून घेतलेली आहे, ती टाकली आहे. पाव चमचा हळद टाकते. इथे मी थोडंसं हिंग टाकते व आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे व छान आपल्याला एक स्मूथ बॅटर तयार करायचं आहे. मी आणखीन थोडंसं पाणी टाकते यामध्ये. अगदी स्मूथ असं आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. थोडंसं आणखीन पाणी टाकूया आपण यामध्ये. साधारण 1 ते 1.5 कप पाणी आपल्याला लागेल हे बॅटर तयार करण्यासाठी. आपलं अगदी छान स्मूथ असं हे बॅटर तयार झालेलं आहे. हे बॅटर तयार करण्यासाठी मला साधारण 1 ते 1.5 कप पाण्याचा उपयोग मी केलेला आहे. आता हे मिश्रण आपण कढईमध्ये ओतून ते शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण मी कढईमध्ये ओतलेलं आहे व गॅस अगदी मध्यम आचेवरती ठेवला आहे. आता आपल्याला हे मिश्रण असं सतत ढवळत राहायचं आहे व आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण खाली लागू नये यासाठी आपल्याला हे सतत ढवळायचं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटांनंतर आपलं हे मिश्रण असं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून आपल्याला साधारण 5 मिनिटे हे मिश्रण असंच शिजवून घ्यायचं आहे. बेसनच्या पिठाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे. आपलं हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे, शिजलं देखील आहे. मी गॅस बंद करते व आता हे आपण मिश्रण इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे, त्यावरती टाकूया व हे छान आपण वाटीने पसरून घेणार आहोत.
हे पीठ गरम गरम असेपर्यंतच आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. हे पहा, वाटीच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित सर्व तेल लावलेल्या ताटावरती पसरून घेणार आहोत. मी अजून एक ताटावरती तुम्हाला करून दाखवते. हे साईडला ठेवूयात. इथे मी आणखीन एक ताट घेतलेलं आहे, त्यावरती देखील आपण अशाच पद्धतीने हे मिश्रण पसरून घेणार आहोत. हे मिश्रण गरम असेपर्यंतच तुम्हाला ही प्रोसिजर करायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण ओतून वाटीच्या साहाय्यानेच आपल्याला हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता हे आपण थंड होण्यासाठी 10 ते 15 मिनिटे ठेवणार आहोत. हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता मी यावरती थोडंसं ओलं खोबरं स्प्रिंकल करते. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकूयात व आता आपण चाकूच्या साहाय्याने थोडीशी एक बाजू अशी उचकटून आपण अशा प्रकारे रोल तयार करूयात. हे पहा, मी अजून एक रोल तुम्हाला करून दाखवते. हे पहा, किती छान झालाय रोल, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने सर्व रोल आपल्याला करायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही सुरळीची वडी रोल करायची आहे. अतिशय सुंदर दिसते ही वडी आणि खायला देखील खूपच अप्रतिम लागते. इथे मी साधारण 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकूयात, थोडंसं हिंग टाकूयात व इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ती टाकूयात. हे पहा, ही फोडणी आपली तयार झालेली आहे. आता ती आपण वड्यांवरती टाकणार आहोत. मी गॅस बंद करते. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही फोडणी वड्यांवरती टाकायची आहे. वा मस्त. थोडीशी मी यावरती कोथिंबीर टाकते. तुम्हाला आवडत असल्यास टाका, नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. मग थोडंसं आपण सुकं खोबरं देखील यावरती टाकणार आहोत. वा मस्त. तर हे आपल्या पारंपरिक पद्धतीच्या सुरळीच्या वड्या रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व कशी झाली होती त्याचा मला अभिप्राय कळवा. आळूच्या वड्या करण्यासाठी हे पहा, मी ते साधारण 7 ते 8 पानं घेतलेली आहेत, 8 पानं घेतलेली आहेत. ही काही यामध्ये मोठी पानं आहेत व काही लहान पानं आहेत. ज्यावेळेस आपण जुडी विकत आणतो त्यावेळेस ते मिक्सच पानं असतात त्यामध्ये. तर या मी 2 जुड्या घेतलेल्या आहेत आळूच्या पानांच्या. तर हे पानं मी याचे देठ काढून घेतलेले आहेत व व्यवस्थित नळाखाली स्वच्छ धुवून ते पुसून घेतलेले आहेत. तर आता आपण याचं देठ काढून घेणार आहोत. हे पहा, हे जे पान आहे त्याचं हे जे जाड ही शीर दिसते हे आपल्याला काढायचं आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला अलगद हे अशा पद्धतीने काढायचं आहे. हे काढणं जरुरी आहे. जर तुम्ही हे न काढता जर आळूच्या वड्या बनवल्या तर घशाला थोडीशी खवखव होऊ शकते, त्यामुळे आपल्याला अलगद हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे अगदी इझिली निघतं. हे अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे पहा, मी अशा पद्धतीने हे ब्राऊन पार्ट काढून टाकलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पानांचं हे काढून घेते. ह्या पानांच्या शिरा काढल्यानंतर आपल्याला थोडंसं हे पान लाटण्याने अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपण जेव्हा हा रोल बनवणार आहोत त्यावेळी हे व्यवस्थित फोल्ड व्हायला मदत होते. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं हे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे लाटण्याच्या साहाय्याने. मी अशाच पद्धतीने सर्व पानं करून घेते. ही पानं आता सारण लावण्यासाठी तयार झालेली आहेत. हे पहा, आता ही आपण पानं साईडला ठेवूया व आपण बेसनाचं मिश्रण बनवून घेऊया पानांना लावण्यासाठी. इथे मी एका बोलमध्ये हे 2 कप बेसन घेतलेलं आहे. हे मी मोजून घेतलेलं आहे, बरोबर 2 कप बेसन. आता आपण त्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम हे मी लाल तिखट घेतलेलं आहे, ते टाकूयात 1 चमचा. नंतर यामध्ये आपण 1 चमचा हे धनेपूड घेतलेली आहे, ती टाकूयात. अर्धा चमचा इथे मी जिरेपूड घेतलेली आहे, ती टाकूयात. अर्धा चमचा गरम मसाला टाकूयात. इथे मी थोडीशी पाव चमचा हळद घेतलेली आहे, ती टाकूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. व हे मी 2 चमचे आलं, लसूण व हिरवी मिरची मिक्सरमधून वाटून घेतलेली आहे, ती टाकूयात. आलं लसणामुळे अतिशय छान टेस्टी होणार आहे आपली अळूवडी. व हे मी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. चिंच मी साधारण 1 तास गरम पाण्यामध्ये भिजवून नंतर ती मिक्सरमध्ये फिरून चाळून घेतलेली आहे, ते टाकूयात आपण. इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे, हा गूळ देखील मी थोडासा बारीक करून घेतलेला आहे. हे पहा, आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र छान मिक्स करून घेणार आहोत. लगेचच पाणी आपल्याला टाकायचं नाहीये यामध्ये, थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर मग आपण जसं लागेल तसं यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी यामध्ये थोडंसं पाणी टाकते. याला जास्त पाणी लागत नाही, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला मिश्रण, थोडंसं घट्टच करायचं आहे, जेणेकरून ते पानांवरती व्यवस्थित चिटकून राहील, व्यवस्थित पसरेल देखील. आपण यामध्ये जे चिंच आणि गूळ टाकलेला आहे त्यामुळे अळूवडीला छानच अतिशय आंबट आणि गोड अशी चव येते, खूपच छान लागते अळूवडी. आणखीन थोडंसं पाणी ॲड करूयात.
हे पहा, हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे पानांना लावण्यासाठी. अगदी पातळ किंवा जास्त घट्ट देखील नाही आहे, अशा कन्सिस्टन्सीचं हे आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पानांना लावून घेऊया. हे मी पान घेतलेलं आहे व ते उलटं पान ठेवलेलं आहे मी. या भागावरती आपल्याला बेसन लावायचं नाही आहे. हा जो हिरवा भाग आहे यावरती बेसन व्यवस्थित चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला या खडबडीत जो भाग आहे त्यावरती आपल्याला बेसन लावायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बेसन व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सर्व बेसन व्यवस्थित पानांना लावून घेणार आहोत. हे पहा, मी पूर्ण हे बेसन एका पानाला लावून घेतलेलं आहे. आता आपण दुसरं पण यावरती अशा पद्धतीने ठेवणार आहोत. हे पहा, व याला देखील आपल्याला बेसन लावायचं आहे. आता ह्या पानाला देखील मी बेसन लावलेलं आहे. आता आपण अजून एक पान यावरती अशा पद्धतीने ठेवणार आहोत. व याला देखील आपण बेसन लावून घेऊया. तर अजून एक मी यावरती पान ठेवते, याला देखील आपण बेसन लावून घेऊया. हे पहा, इथे मी अशा पद्धतीने ही 4 पानं एकमेकांवरती लावून याला बेसन लावून घेतलेलं आहे. आता आपण हा रोल तयार करणार आहोत. तर थोडंसं आपण या साईडने आपल्याला याला फोल्ड करायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने. नंतर या बाजूने देखील सेम आपल्याला तसंच फोल्ड करायचं आहे. हे पहा, आता आपण हा रोल खालच्या बाजूने देखील थोडंसं आपण फोल्ड करून घेऊयात. आता आपण हा रोल तयार करूयात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पहा हा रोल तयार करून घ्यायचा आहे. या बाजूने देखील आपण फोल्ड करूयात, जेणेकरून जे बेसन लावलेलं आहे ते आपलं बाहेर येणार नाही. आता आपण ह्या बाजूला देखील थोडंसं पीठ लावणार आहोत, जेणेकरून हे व्यवस्थित चिटकलं जाईल. हे पहा, अशा पद्धतीने मी हा रोल तयार केलेला आहे. आता हे रोल आपण स्टीम करून घेऊया. हे मी अजून एक रोल बनवून घेतलेला आहे तशाच पद्धतीने. व इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे व हे रोल आता आपण वाफवून घेणार आहोत. मी गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका बाजूला. इथे मी एका पातेल्यामध्ये साधारण 2 ते 3 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यावरती आता आपण हे चाळणी ठेवूयात व यावरती झाकण ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटे आपण हे स्टीम करून घेणार आहोत. हे पहा, हे मी साधारण 20 ते 25 मिनिटे हा रोल वाफवून घेतलेला आहे. आता आपण पूर्णपणे थंड झालेला आहे हा रोल. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे पहा, पूर्णपणे थंड करूनच आपल्याला ह्या वड्या पाडायच्या आहेत. हे पहा, मस्त आपण भरपूर आतमध्ये पानं टाकलेली होती, त्यामुळे छान असे लेयर्स आलेले आहेत आळूच्या वड्यांना, मस्त आकार आलाय. या अशाच पद्धतीने सर्व वड्या कापून घेते. हे पहा, या सर्व वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता आपण त्या फ्राय करून घेऊया. ते मी फ्राईंग पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण मोठे 3 ते 4 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की आपण त्यामध्ये एक एक आळूची वडी टाकणार आहोत. हे मी शालो फ्राय करून घेते. या वड्या तुम्ही डीप फ्राय देखील करून घेऊ शकता. पॅनमध्ये जितक्या बसतील तितक्याच आपल्याला वड्या यामध्ये टाकायच्या आहेत. व मध्यम आचेवरती आपल्याला ह्या वड्या छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्या आता आपण पलटून घेणार आहोत. वा, मस्त छान रंग आलाय, तुम्ही पाहू शकता, अगदी सोनेरी रंग आलेला आहे वड्यांना. खालील बाजूने देखील आपण छान अशाच पद्धतीने तळून घेणार आहोत. एक साधारण 2 मिनिटे लागले आहेत मी हे वड्या तळण्यासाठी. हे पहा, दोन्ही बाजूनी छान ह्या वड्या अगदी क्रिस्पी झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त. हे पहा, या वड्या मी आता तळून झालेल्या आहेत, त्या आपण डिशमध्ये काढूया.
हे पहा, अशाच पद्धतीने मी उरलेल्या वड्या देखील तळून घेते. तर तयार झाली आहे आपली ही गरमागरम अशी खमंग आणि खुसखुशीत अळूवडी. मी इथे एका बाउलमध्ये कोथिंबीर घेतली आहे. त्यामध्ये बेसन, तांदळाचं पीठ, तांदळाच्या पिठामुळे कोथिंबीरमधला मॉइश्चर कमी होतं व कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत होते. आलं लसूण मिरची पेस्ट, ओवा, चवीनुसार मीठ, तीळ, लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. जिरे व अर्धा चमचा हळद. आता हे पाणी न घालता आपल्याला सर्व एकत्र मिसळून घ्यायचं आहे. कोथिंबीर वडी बनवताना हे जे पीठ मळतोय आपण, पाणी अगदी आपल्याला कमी वापरायचं आहे, कारण कोथिंबीरचं पाणी आता आपण जसं जसं मळत जाऊ तसं तसं ओलसरपणा सुटणार आहे कोथिंबीरीला व ते बाइंडिंग होणार आहे. अगदी अगदी अशा पद्धतीने हे ते एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता थोडा थोडा कोथिंबीरीचा ओलसरपणा पिठामध्ये एकत्र होत आहे. आता आपण थोडंसं पाणी ॲड करूयात. अगदी 3 ते 4 चमचे पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागणार आहे. तुम्ही जेवढं कमी पाणी वापर करणार तेवढी तुमची वडी अगदी खुसखुशीत होणार, त्यामुळे पाणी आपल्याला अगदी कमी वापरायचं आहे. हे मी अशा पद्धतीने एक घट्ट गोळा मळून घेते. घट्ट पीठ मळून तयार आहे. आता आपण याला थोडंसं तेल लावूयात व तेलाचं कोटिंग करून घेऊयात. हे मी साईडला ठेवते. इथे मी एक चाळणी घेतली आहे, त्याला सुद्धा मी आता तेलाने ग्रीसिंग करून घेणार आहे, जेणेकरून आपली वडी खाली चाळणीला चिकटणार नाही.
आता आपण या पिठाचा रोल करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे व तो चाळणीवर ठेवायचा आहे. अशा प्रकारे मी इथे 2 रोल करून घेतले आहेत, ते आता आपण स्टीम करून घेणार आहोत. इथे मी एक पातेलं घेतलं आहे व त्यामध्ये साधारण 2 ते 3 कप पाणी उकळून घेतलं आहे व त्यावर आपण आता हे रोल कोथिंबीर वडीचे ठेवणार आहोत. वरतून झाकून साधारण 15 मिनिटे आपल्याला हे रोल स्टीम करून घ्यायचे आहेत. 15 मिनिटे झालेली आहेत. पाहूया आता आपण स्टीम झाले आहेत हे रोल. मी गॅस बंद करते. आता आपण याचे काप करून घेणार आहोत. इथे हा रोल पूर्णपैकी थंड झाला आहे. आता आपण त्याचे चाकूच्या सहाय्याने अशा पद्धतीने काप करून घेणार आहोत. तुम्हाला जाड हवे असतील तर जाड किंवा जर पातळ हवे असतील तर पातळ, तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मी सर्व काप करून घेत आहे. इथे मी सर्व काप करून घेतले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. इथे मी वड्या तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये आता आपण एक एक Vadi सोडूयात. मध्यम आचेवरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. छान आपल्याला त्या खरपूस तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला डीप फ्राय करायचे नसतील तर तुम्ही या वड्या शालो फ्राय जरी केला तरीही काही हरकत नाही आहे. अशा पद्धतीने ह्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आपल्या वड्या तळून झाल्या आहेत, त्या मी आता टिश्यू पेपरवर काढते.
अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेते. तयार आहेत आपल्या खमंग कोथिंबीर वड्या.
तुम्हाला ह्या आजच्या तिन्ही रेसिपीज आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.